20,000चा बाजार आण नाही तर 50,000चा बाजार आण, पहिलं घर मोकळं कर, मग ती बाजार बिजार आमच्या ईर्ष्यू तुला काय करायचं ते कर, पहिलं घर मोकळं कर, कळलं का आबा? बायकोला समजव जरा, मग तसली ईर्ष्या बिर्ष्या करत बस. पहिला पैसा दे माझा आणि मग ती बाजार आण. अरे जिंदगीत तुला बाजार आणायचा कधी काय माहित होता का? आ जिंदगीत कधी बाजार आणला नाहीस, आयतं खायची सवय लागली आहे तुला, आणि आता इथं लागला पेन वही घेऊन लिहायला सांगायला. अरे कधी 1 रुपयाचा कधी बाजार तो आणला नाही आणि आता म्हणतो 20,000चा बाजार आणणार आहे. पहिलं पैसं माझं पैसं दे आणि मग तू 50,000चा आणणार तर 30,000चा आण, आम्हाला काय घेणं देणं नाही. तू लाखानं आणून खा, पण आमचं पैसं रिकामं करतान नाही. आजच्यापासून धिंगाणाच चालू केला बघ, तुला सांगतो, आता शांत बसत नाही. तू ये घरी, मसराकडे गेलाय ना तू, तू ये मरी, तुला संध्याकाळी सांगतो कसं आहे ती. तुझं किचन बिचन सगळं उलटून देणार आहे. घर काय फुकाट बांधलंय वी? बायको तुझी म्हणती इथं घराला कुलप लावती, आजच्यापासून कुलप विकत आणती. रुपड्या दिला का रे? वर तोंड करून बोलतोयस बायकोचं ही करून. पैसा दिल्याशिवाय काही अजिबात करू देणार नाही आता. आणि आता जसे तसं आता थंडी पडायला लागली आहे, उघड्यावर झोपा घरातनं नाही तुमचं वाग्यानं. अजून जोपर्यंत संयम आहे माझ्यापाशी तोपर्यंत मी शांत आहे. एकदा जर माझा संयम तुटला तर ऐन थंडीत तुम्हाला झोपायला लावीन, सगळं फेकून देईन, फोडून टाकीन सगळं. माझा नाद करू नका आबा. आबा म्हणतोय तुला आबा, पैसे दे, 10-20 हजार कमी दे बरं, माझं पैसे दे, तुला सांगतोय. तुला बाजार 20-20 हजार ईर्षीवर, पूर्वीच्या ईर्षीवर बाजार आणणार म्हणतोस. आ मग बाजाराला पैसे तर मला पैसे नाहीत का? लाखाचं सोनं घेतलंच होय रे, लाखाचं सोनं घेतलंच, आता बाजार 20-30 हजार आणायचं म्हणतोस, मग माझं पैसे तुला द्यायला नाहीत का? बायकोला माझ्या चापड हाणली त्यानं, तिनं पूजीनं तुझ्या बायकोला चापड हाणली आज खाडणारी. का रे, लय ताकदवान झाली का तुझी बायको? आ आमचं आयतं खाऊन, आयतं खाऊन तर ताकदी वाढवल्या, अजून आमच्या हात उचलताय. लाज वाटली पाहिजे तुम्हाला नवरा बायकोला. पैसे दे आधी, तुला सांगतोय. तुला लय दिवस झालं पैसे दे पैसे दे म्हणतोय. आम्ही काय एक सेकंद बसना झालोय पैसाठी, आणि तू आयतं आमचं लुबाडलं सगळं.
मला काही सांगू नको. मी संध्याकाळी तू आला का धिंगाणाच घालणार आहे आता बस. तू किती बी नखरा कर, तुला बघ, तुला वाटत असेल की काय करत नाही, बोलतंय नुसतं, पण मी हातोड्यानं सगळं किचन फोडून टाकणार ना, दरवाजे बिरवाजे सगळं फोडून टाकणार. बस बोंबलत आणि वडून काढणार घरात बाहेर तुला. झोप बाहेर पटांगणात. तुला माया लावून तर माझ्या अंगलटी आलं या. लाख रुपये हिरील टेकवली शेती नुसती बागाय बेजासाठी रे, पण भिजू देत नाही तुला सुद्धा वाग्या, एवढं लक्षात ठेव. आणि तुला एक तुकडं बी फिरू देत नाही, किती बी नखरा करा. 2 दिवसात आता ही माझी मका करायला झाली का सगळे तुकडे नांगारणार, पेरणार ना देऊ दे पैसे तुला, उघड्या झोपायला होतो. असं तसं तो दही डाळ नसली या, असं तसं म्हणते तीच मला वाईट आहे या. असू दे, मी असलो तर वाईट. बास झालं, तुला लई जीव लावून लावून तर माझ्या अंगलटी सगळं आलं या. बघा, किती जरी झालं तर लोकाचं द्यायची वासना ठेवावी माणसाने, लोकासारखं करू नकोस. काही काही लोक कशी काय ती पैसे घेऊच तर गुळमाळ बोलती ती, आणि एकदा पैसे आलं हातात आलं का पुन्हा पैसे देत नाही ती. 4 रोजात देणारा माणूस 4 वर्ष झालं तरी पैसे देत नाही माघारी पुन्हा. ही अशी रीत आहे, म्हणून पैसा देऊ नये कोणाला. माझं कसं झालं, मी आता घरात घातलं सगळं, आज देईल उद्या देईल, ह्याच्याकडे आल्यानंतर म्हणल, ते माझ्या अंगलटी आलं. रुपयासुद्धा देऊ नये कोणाला खरं, कारण माणसं प्रामाणिक राहिली नाही आजकालची. आज माझा जीव कसा होत असेल, मी आज 4.5 लाख रुपये मी त्याच्या वाटणीला त्यात 9 लाख जा घर बांधलंय. अजून ही शेडचा ही हिसाब लयच लांब आहे, बोरचा हिसाब ही त्याला कळना झालंय. आबा मांदाळ पैसा मी घातला ह्यातला का माझा द्यायला कुत्रं रडायला लागलं तुझ्या साईड सांगतोय. कुत्रं सुद्धा, कुत्र्याला सुद्धा आली बघ रडायला लागलं त्या साईडला, पण तुला जाई येईना. एवढं बिल का आती करूनी कसं असतंय माहिती आहे का आबा, तुझ्या माहितीसाठी सांगतो, तू आजपर्यंत गोड बोलून माझ्याकडून सगळी कामं मला करायला लावली, सगळी डेव्हलपिंगची कामं मी केली, आणि आज तू माझं पैसे द्यायला तुझं मन दजवना.
अरे तुझ्याकडे नसत्याला एकदम द्यायला, पण दिती वासना कर, 50 न दी. आज तू 20,000चा बाजार दार लावताय लागा आणि घरात बोंबलताय. म्या घरं बांधलेली त्याची कड्या लावताय आतनं आणि आत नवरा बायको बोंबलत बसताय. 20,000चा बाजार आणायचा. अरे जिंदगीत तिने पेन कधी हातात धरला होता का रे? आ ला पट्ट्या एकटा आणत होतो, काड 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 काड, सगळं मीठ सुद्धा नव्हतं, त्याला सुद्धा चुकवत नव्हतो. आज तुम्हाला चिठ्ठ्या काढायची वेळ आली, चिठ्ठ्या काढायच्या. इथून तुमची सुरुवात आहे. आणि आठव जरा, एकात खात होता तेव्हा म्हणत होता 10 रुपये किलोची बटाटे येते. किती? 10 रुपये किलोची. आता इतके दिवस आणतोयस, कधी 10 रुपयाला किलो आणलीस का रे? तू सांग मला, 10 रुपयाची किलो बाजार बटाटे आणली म्हणून. तोंडाला येईल ती बोलत होता लागा. आणि तू जर नाही पैसे दिना, माझ्याकडे फोनपेची हिस्ट्री आहे सगळी, माझ्याकडे पावती आहे त्या. जरी एखादी पावती नसली तरी दुकानदार आत्ता गेला का एका झटक्यात मला पावती देते ती, कारण त्यांच्यातनं मी खरेदी केली आहे, मला काय बनावट नको आहे. पण तुला माहितीसाठी सांगतोय, तू जर नाही देना तुला घरातनं बाहेर काढणार ते काढणार, आणि तुझ्यावर सांगतो मग काय करायचं ती बोलून दाखवत नाही, काय करायचं ती माझ्या डोक्यात मग बघ, कारण आता माझ्या डोक्याच्या वरनं चाललंय. लय खपवून घेतलंय तुझं, लय म्हणजे लय. तू बायको आता अंगावर सोडायला लागला आमच्या, खडाखड चापट्या मारतीये का र? खायला घातलंच बिर, आणि तुला खाल्लेली सुद्धा जाणीव नाही. तुला ही बोलून कशात दाखवतोय, तुझी लायकीच तेवढी आहे म्हणून. कळलं का आबा? आज आबा म्हणतोय तुला मी, गोडी आणते आबा म्हणतोय. माझं डोकं खवळू नको, मला याड लागायची पाळी आली आहे पैसा पैसा करून. आणि जर मला याड लागलं, मला काय झालं तर तू जबाबदार असशील, एवढं लक्षात ठेव. माझं टकोर खाऊ नको. आबा पैसा द्या आबा, आबा पैसा द्या आबा. लई त्रास दिलायस तो मला पैसा पैसा करून. तुझ्याकडे पैसे लय यायचं, दुधाचा पगार मायंदाळ पैसा पगार आणले तू, पण तू पैसा देना. तू ढापलं सगळं, माझं हिसकावून घेतलं सगळं. आबा आबा तुला पैसे दे म्हणतोय आबा. नांगूर जर एकदा फिरलाव ना तुझ्यावर, सत्यानाश होईल बघ.